मित्रो नमस्कार, मी गणेश गाडगे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो माझा Kasay Vishay या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्र हो, आजचा विषय आहे श्रियाळ षष्टीचा. नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी महाराष्ट्रातल्या कित्येक गावांमध्ये ही श्रियाळ षष्ठी मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली जाते. काही गावांमध्ये या श्रियाळ षष्टीला सक्रोबा असं म्हणतात, काही गावांमध्ये संक्रोबा म्हणतात, काही गावांमध्ये शिराळ शेट म्हणतात, तर खानदेशामध्ये यालाच गौराई असं सुद्धा म्हटलं जातं. मग ही श्रियाळ षष्ठी किंवा सक्रोबा म्हणजे नक्की काय, तो का साजरा केला जातो आणि तो कसा साजरा केला जातो, या प्रश्नांच्या उत्तरांची चर्चा आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर मित्रांनो, त्याचा विषय असा आहे, तेराशे शहाण्णव ते चौदाशे सात या बारा वर्षाच्या कालखंडामध्ये महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये प्रचंड मोठा दुष्काळ पडला होता. हा दुष्काळ इतका प्रचंड होता की आपल्या बापाची नजर मुलाच्या मांसाकडे वळत होती. अन्न पाण्या वाचून इथली असंख्य लोक मरून गेली होती आणि राहिलेली लोक अन्न पाण्याविना व्याकुळ झाली होती. त्या कालखंडामध्ये एक राजा या भूमीवरती राज्य करत होता. त्या राजाचं नाव होतं मोहम्मद शाह बहमनी. या राजानं आपल्या परीनं जनतेला वाचवण्यासाठी असंख्य प्रयत्न केले, पण राजाचे प्रयत्न अपुरे ठरले, कारण एकटा राजा हा शेवटच्या जनतेपर्यंत पोहोचू शकला नाही. त्यामुळे जनतेचं अतोनात हाल झालं. त्याच वेळेस जनतेला दुष्काळातून वाचवण्यासाठी एक वाणी पुढं आला आणि त्या वाण्याचं नाव म्हणजे श्रियाळ शेठ वाणी. श्रियाळ शेठ यांना काही लोक व्यापारी म्हणतात, तर काही लोक यांनाच सावकार सुद्धा म्हणतात. पण श्रियाळ शेठ हे वाणी होतं. श्रियाळ शेठ हे प्रचंड श्रीमंत होतं. कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत त्यांचा व्यापार चालत होता. ते जेवढे श्रीमंत होते त्याहीपेक्षा जास्त ते मनाने श्रीमंत होते. श्रियाळ शेठ वाण्यानं ठरवलं की दुष्काळामध्ये होरपळून निघणाऱ्या जनतेला आपण काहीतरी मदत केली पाहिजे. या श्रियाळ शेठ वाण्यानं आपली धान्याची कोठारं जी स्वतःसाठी होती ती जनतेसाठी खुली केली आणि या कोठारांमधून जनतेला धान्य वाटप करण्याचं काम या श्रियाळ शेठ वाण्यानं केलं आणि दुष्काळामध्ये सापडलेल्या लोकांचं जीव वाचवण्याचं काम या श्रियाळ शेठ वाण्यानं त्या काळामध्ये केलं. मित्र हो, दुष्काळ संपला. काही वर्षानंतर ही बातमी राजाला समजली. राजा या श्रियाळ शेठ वाण्यावरती अतिशय प्रसन्न झाला, खुश झाला. राजानं या वाण्याला भेटीसाठी बोलवलं आणि राजा म्हणाला की श्रियाळ शेठ, तुम्ही माझ्या जनतेसाठी अत्यंत महत्त्वाचं काम केलं आहे, बोला तुम्हाला काय पाहिजे. श्रियाळ शेठ म्हणाले, राजा मला काही नको, मी माझं कर्तव्य पूर्ण केलं आहे. राजा म्हणाला, श्रियाळ शेठ असं नाही, बोला तुम्हाला काय हवं आहे. त्यावेळेस श्रियाळ शेठ म्हणाले, राजा मला तुझं राज्य हे औट घटकेसाठी दे, म्हणजे थोड्या वेळापुरतं दे. आज आपण वेळेला तासामध्ये मोजतो, तसं त्या काळामध्ये वेळेला हे घटकेमध्ये मोजलं जायचं. शिराळ शेठ म्हणाले, राजा मला तुझं हे राज्य, तुझी ही खुर्ची ही औट घटकेसाठी म्हणजेच एक तास किंवा दीड तासासाठी मला दे. राजानं सुद्धा ही विनंती मान्य केली. राजानं फरमान काढला आणि औट घटकेसाठी शिराळ शेठला किंवा या श्रियाळ शेठला त्या खुर्चीवर बसण्याचा अधिकार दिलं. श्रियाळ शेठनं काय केलं तर त्या औट घटकेमध्ये जनतेसाठी अतिशय चांगले निर्णय घेतले, जनतेला समाधान वाटेल असे निर्णय घेतले. म्हणजे उदाहरणच द्यायचं जर झालं तर राजाकडं जी धान्याची कोठारं होती ती जनतेसाठी खुली केली. आपली हिंदूंची मंदिरं जी परकीयांच्यामध्ये पारतंत्र्यामध्ये होती त्यांना मुक्ती देण्याचं काम या श्रियाळ शेठनं केलं. थोडक्यात काय तर जनतेसाठी अत्यंत चांगले निर्णय या औट घटक्याच्या काळामध्ये या श्रियाळ शेठनं घेतलं आणि श्रियाळ शेठचे हे निर्णय जनतेमध्ये अतिशय प्रसिद्ध झाले आणि जनता खुशी झाली, समाधानी झाली. ठरल्याप्रमाणे औट घटकेनंतर श्रियाळ शेठ खुर्चीवरून खाली उतरले आणि खरा राजा खुर्चीवरती बसला. मित्रांनो, प्रसंग संपला. श्रियाळ शेठ त्या तिथून घरी आले आणि घरी आल्यानंतर काही दिवसामध्ये श्रियाळ शेठ यांचं निधन झालं. पण मित्र हो, निधन जरी झालं तरी इथली जनता श्रियाळ शेठ यांना विसरली नाही, कारण श्रियाळ शेठ यांनी दुष्काळामध्ये जनतेला अन्नधान्याचा पुरवठा केला होता आणि या जनतेचं प्राण वाचवण्याचं काम श्रियाळ शेठ यांनी केलं होतं. म्हणजे श्रियाळ शेठ यांच्या मृत्यूनंतर सुद्धा इथली जनता नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी श्रियाळ षष्ठी साजरी करायला लागली आणि श्रियाळ शेठच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करायला लागली. मग ही श्रियाळ षष्ठी किंवा सक्रोबा कसा साजरा केला जातो? तर श्रियाळ षष्ठीच्या दिवशी सकाळी गावातली काही लोक शेतामध्ये जातात. शेतामध्ये जाऊन काळीभोर माती आणतात आणि या मातीच्या माध्यमातून एक सुंदर असा मातीचा राजवाडा उभा करतात. या राजवाड्यावरती चारही बाजूला चार बुरुज उभा करतात आणि एक सुंदर आणि सुबक असा राजवाडा तयार करतात. यानंतर या राजवाड्यावरती धान्यांचा वापर करून सुंदर असं नक्षीकाम केलं जातं. त्याच्यामध्ये गव्हाचा, तुरीच्या डाळीचा, चणा डाळीचा उपयोग करून सुंदर नक्षीकाम त्या राजवाड्यावरती करतात. मग तुम्ही म्हणाल ह्या डाळींचा, गव्हाचा उपयोग का करतात? तर मित्रांनो, दुष्काळामध्ये श्रियाळ शेठनं हेच धान्य गोरगरीब सामान्य जनतेसाठी वाटलं होतं, त्याची आठवण म्हणून या धान्याच्या माध्यमातून एक सुबक नक्षीकाम त्या राजवाड्यावरती करतात. या श्रियाळ शेठची महादेवावरती प्रचंड श्रद्धा होती, त्यामुळं महादेवाची एक पिंड सुद्धा त्या राजवाड्यामध्ये ठेवली जाते. राजाची प्रतिमा ठेवली जाते, राणीची प्रतिमा ठेवली जाते आणि राजा आणि राणीसाठी एक दोन बैलांची जोडी सुद्धा त्या राजवाड्यामध्ये ठेवली जाते. मित्रांनो, मुळात हा राजवाडा हा पाटावरती तयार केला जातो. संध्याकाळच्या वेळेला गावातली सगळी लोक येतात आणि या राजवाड्याचं, श्रियाळ शेठचं मनोभावे दर्शन घेतात आणि त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतात. एकदा का संध्याकाळ झाली की तो राजवाडा पाटासहित उचलला जातो आणि डोक्यावरती घेऊन गावातून त्याची मिरवणूक काढली जाते. गावातून मिरवणूक काढताना गावातल्या सगळ्या महिला मंडळी नागपंचमीचं पारंपरिक नृत्य या श्रियाळ शेठ राजाच्या समोर करतात, गवळणी म्हणतात आणि गावातली सगळी पुरुष मंडळी श्रियाळ शेठच्या नावाचा उद्धार करतात आणि त्यांनी केलेल्या मदतीच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतात. गावातली लोक श्रियाळ शेठच्या नावानं घोषणा देतात आणि या घोषणा देताना लोक म्हणतात, श्रियाळ शेठ वाण्यारे वेलदोड्याच्या, श्रियाळ शेठ वाण्यारे खोबऱ्या वाटीच्या गोण्यारे, श्रियाळ शेठ वाण्यारे जायफळाच्या गोण्यारे, अशा घोषणा देत देत संध्याकाळच्या वेळेस गावातून मिरवणूक काढली जाते. नदीच्या ठिकाणी, वाहत्या पाण्याच्या ठिकाणी किंवा विहिरीच्या ठिकाणी संध्याकाळी ही सगळी लोक गोळा होतात आणि श्रियाळ शेठच्या या राजवाड्याचं मोठ्या भक्तिभावाच्या वातावरणामध्ये विसर्जन केलं जातं. विसर्जन केल्याच्या नंतर सगळे लोक आपापल्या घरी जातात. मित्रांनो, जवळजवळ सहाशे ते सातशे वर्षापूर्वी श्रियाळ शेठनं दुष्काळामध्ये सापडलेल्या लोकांना वाचवण्याचं काम केलं होतं. आज सुद्धा सातशे वर्षानंतर महाराष्ट्रातली लोक श्रियाळ शेठचे हे उपकार आजही विसरले नाहीत. त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी श्रियाळ षष्ठी साजरी केली जाते. श्रियाळ शेठलाच पुढं अपभ्रंश झाला आणि श्रियाळ शेठला लोक शिराळ शेठ म्हणायला लागले. आपल्या पूर्वजांनी चालवलेली रूढी परंपरा ही अशीच जपली पाहिजे, वाढली पाहिजे, नव्हे नव्हे तर ती आणखी मोठी झाली पाहिजे. मित्र हो, तुम्हाला श्रियाळ षष्टीचा किंवा सक्रोबाचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कळवा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.